जय भीम मित्रांनो, मी Atish Dipankar Satvahan YouTube channel आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी नांदेड येथील रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी मोठ्या प्रमाणावरती आंबेडकरी अनुयायी जमलेले आहेत. आंबेडकरी अनुयायी आपला उद्धारकर्ते बाप असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दरवर्षी सहा डिसेंबर या रोजी त्यांच्या महापरिनिर्वाण दिना दिवशी अभिवादन करण्यासाठी येत असतात. इथे अभिवादन करणारा प्रत्येक समूह हा बाबासाहेब आंबेडकरांविषयी अभिवादनाला तर येतोच, पण अभिवादन करणं झाल्यानंतर तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जो काही पुस्तक असतो तो पुस्तक घेऊन आपल्या घरी घेऊन जाण्याचं काम करत असतो. म्हणजे विचारांचे अभिवादन करत असतो आणि कृतीतूनही ते आपल्या महामानवाला अभिवादन करण्याचं तो काम करत असतो. तर आपण या Satvahan YouTube channel आपण त्या सर्व अभिवादन करत्या लोकांनी आपण त्या सर्वांशी प्रश्न मंजुषा करणार आहोत आणि आपण त्या सर्वांशी संवाद करणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती असलेले उपकार, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य कर्तृत्व या सर्वांचा उजाळा आपण जनतेच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपण एक एक करून सर्वांना बाबासाहेबांविषयी माहिती. जय भीम ताई, तुम्ही इथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आल्या आहोत, का आल्या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी?
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांना यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्या त्या निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. बाबासाहेबांनी जे स्त्रियांसाठी केलेलं आहे ते आजवर अ, कोणीही केलेलं नाही आहे असं माझं मत आहे. आणि अ, जे आज अ, मी हे संविधान घेऊन माझ्या हातात आहे, आज त्या संविधानामुळे प्रत्येक अ, प्रत्येक घरोघरी महिलांना श- शिकण्याचा अधिकार आहे. अ, प्रत्येक ठिकाणी जाण्याचं म्हणजे फ्रीडम आहे महिलांसाठी.
सध्याच्या परिस्थितीमध्ये असं सांगण्यात येतं की बाबासाहेबांनी कार्य फक्त दलितांसाठीच केलेलं आहे, असं त्याच्याविषयी तुझं मत काय?
असं नाहीच आहे, कारण का भारत देश हा संविधानावरती चालतो आणि जगातलं सगळ्यात मोठं संविधान हे भारताचं संविधान आहे. मग जर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि अख्खा भारत देश त्यावरती चालत असेल, म्हणजे इथला अगदी दलित समाज असेल किंवा कुठल्याही समाजाचा माणूस असेल, तो लोकशाही पद्धतीने किंवा संविधानाच्या पद्धतीने जर एखादा मंत्री, आमदार, खासदार होत असेल किंवा राष्ट्रपती पदापर्यंत जात असेल, तर फक्त दलितांसाठी काम केलेलं आहे असं कसं म्हणू शकतो आपण? बाबा
बाबासाहेबांनी स्त्रियाविषयी केलेल्या काम त्याचा तू माहिती देशील?
बाबासाहेबांनी स्त्रियांविषयी केलेलं हिंदू कोड बिल जे आहे ते हिंदू कोड बिल असेल किंवा मनुस्मृतीचं दहन असेल, मनुस्मृतीचं दहन जे केलेलं होतं ते दहन जर पाहायला गेलो तर त्यामध्ये महिलांना हे दुय्यम स्थान होतं, जे की पुरुष प्रधान संस्कृतीला वाव देणारं ते जाळलं आणि महिलांना म्हणजे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालण्याचं जे काही दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक धर्म जर पाहिला तर त्या धर्माचा फक्त माणूस पुजारी होऊ शकतो, पण बौद्ध धर्मामध्ये जो धर्म स्वीकारला तिथं फक्त बाबासाहेबांनी स्वीकारत असताना महिलांनाही योग्य न्याय मिळावा किंवा समान हक्क मिळावे म्हणून महिलांसाठी खूप काही केलेलं आहे, जे की एवढ्या वेळात सांगणं शक्य नाहीये.
हे हिंदू धर्माच्या काही महिला आता सुद्धा मनुस्मृतीचं समर्थन करतात, त्याविषयी तुझं मत?
कदाचित त्यांना स्वातंत्र्य नको असेल, त्यांना स्वतःला अडकून घ्यायचं असेल तर ते.
आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलेल्या कर्तृत्वाविषयी थोडंफार आपण इथे उजाळा करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी सांगणं म्हणजे खूप अवघड आहे, कारण लेखणीही कमी पडेल एवढं कार्य त्यांचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की माणूस काय असतो आणि माणसातली माणुसकी काय असते, आणि त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून इथल्या प्रस्थापितांच्या, इथल्या मनुवाद्यांच्या बुद्धीची कवाड आणि मेंदूच्या खिडक्या उघडण्याचं काम आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि त्यांना वंदन यासाठी करायचं की आपल्या आपल्या शरीरातील, हृदयातील श्वास ज्यांच्यामुळे आहे ते फक्त आणि फक्त केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी वंदन.
सर्वांना सविनय जय भीम. बौद्धिक सम्राट बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे आलो आहे. या अभिवादन करण्याच्या दिवशी मी सर्व नव तरुणांना, युवकांना व अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या सर्वांना एक सूचना इच्छितो की आपण या अभिवादनाच्या निमित्ताने नवीन काहीतरी करायचा मानस ठरवूया. आपण फुलाचे हार दहा रुपयाचे घेऊन इथे वेस्ट करण्यापेक्षा एखादी पेन आणून जर तिथे ठेवली किंवा एखादी वही आणून ठेवली तर फार बरं होईल. कारण हे फुलाचे हार काय होतील, नंतर सुकून जातील, त्याला फेकून द्यावं लागेल. ती वही कोणातरी काही जास्ती जबाबदारी आपण नांदेड शहरामध्ये किंवा बाहेर जिल्ह्यामध्ये सगळीकडे वाटून आणि या वेगळ्या प्रकारचं अभिवादन होईल. या प्रसंगी एवढंच बोलून पुन्हा एकदा मोदी संत अभिवादन करतो.
जय भीम मित्र. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. एक आंबेडकरी तरुण म्हणून तुझं मत काय त्याच्याविषयी?
माझं पहिलं मत हेच आहे की त्या विषयावर आहे की नाही बोलायचंच नाही, का म्हणून की देवेंद्र फडणवीस ते माणूस आहे, ते भीमा कोरेगावमध्ये दंगल घडवणारा ते व्यक्ती आहे आणि ते आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला आहे. मला खूप दुःख वाटत आहे की या महाराष्ट्राचा ते दलाल आणि एक नंबरचा खोटा आणि एक नंबरचा डॉकोबाज म्हणू शकतो आपण त्याला, ते वे- व्यक्ती मुख्यमंत्री झालाय, या गोष्टीचा मला खूप दुःख आहे. आणि
जय भीम. आपण बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आल्या, एक वकील आहोत. ते वकील असलेल्या बाबासाहेबांविषयी आपण आपलं मत काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून स्वतंत्रता, समता, बंधुभाव असे अमूल्य विचार देऊन या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला राजा बनवलेला आहे. सर्वसामान्याप्रमाणे जे अधिकार आहेत ते बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत. आज वकील संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही बाबासाहेबांना एक अभिवादन करण्यासाठी आलो आणि देशामध्ये होत असलेल्या अस्पृश्यांना टार्गेट करून चाललेल्या संस्थेच्या विरोधातील हे आमचं एक आंदोलन असणार आहे आणि हे लवकरच अ, फुले शाहू आंबेडकर कृती समितीच्या माध्यमातून अ, दिवसेंदिवस उघड होत चाललेलं आहे. ठीक आहे? जय भीम.
जय भीम.